त्यांना तेवढं समज आहे.
सांस्कृतिक कार्यक्रम काल जवळजवळ स्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या सर्व दिव्यांग मुलांच्या. 700 मुलांना इथे म्हणजे अजून स्टेजही सोडला नाही. 4 वाजता झाला सकाळी.
हा हा, बोला ना, बोला ना.
फार असं 10 विद्यार्थी सोडून.
किती विद्यार्थी?
डोनेशन नाही, एक रुपया.
काहीच नाही ना? एक रुपया घेत नाही.
अरे.
नाही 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 नाही, इंजेक्शन नाही त्यांना.
काही सध्या काही पेशंट आहेत का मुलं ज्यांना संडास कोणी नाही? आणि हा क्लीन करणारा कोण आहे माणूस टॉयलेट?
आपल्याकडे अगरबत्ती, हँडीक्राफ्टच्या ह्या अगरबत्ती आपल्याकडे.
अरे वा!
आपण 20 मुलांना सरांचं नाव संजय जाधव.
हे अगरबत्ती, हे सर्व मुलं सध्या ॲडमिशन इथं आहे.
जाधव साहेब.
कसं?
मटकी, शिरा.
त्यांचे दिवस ठरलेले आहे.
अच्छा.
आता सर, आम्ही जवळजवळ 8 लाख रुपये त्यांनी एक हॉल तयार करून घेतला.
इतर जेवण पहिले मुलं मुलं म्हणजे फारच ओपनिंग.
काल मुलं इथेच जेवले. इतकं सौम्य असतं सर.
अरे बापरे!
मुलांचं जे आहे ना, इतकं सौम्य असतं.
पाणी पण फिल्टरच असतं.
इथलं थोडं पाण्यामध्ये क्षार आहे, त्याच्या घेतला.
हं, हं. अच्छा, अच्छा.
काही मुलांना त्रास होतो बसण्याचा त्याच्यामुळे.
हं.
घेतलेले असतात आधीपासून, म्हणजे है ना.
हं.
पूर्ण
आणि
हं.
ते तूर डाळ.
हा, अंबुजा जो आहे ना, पॅक पॅक.
हे सर्व आपण सामान बरोबर आहे.
आणि सर, हे पूर्ण म्हणजे ज्याला असं म्हणता येईल पॅक, आपण सुटे कुठलेच घेत नाही.
अच्छा.
जे रेग्युलर दुकानामधून असतं ते तसंच आपण
इंजेक्शन नाही. चाबी मावशी जोडली, चाबी चाबी मावशी जोडली.
संस्थांचं काही
हं.
इथे ते आपल्याला
किचन.
ते वारीचं पाणी फिल्टर.
13 जानेवारी रोजी त्या शाळेमध्ये काहीतरी क्रीडा महोत्सव होता, सांस्कृतिक कार्यक्रम होता. त्या क्रीडा महोत्सवासाठी जिल्ह्याभरातल्या 18 शाळांचे दिव्यांग आणि गतिमंद विद्यार्थी सहभागी झाले होते. त्या शाळांचे स्टाफसुद्धा त्या ठिकाणी आलेले होते. तर त्याबाबतची जी माहिती मी घेतलेली आहे त्यानुसार कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास त्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी, जवळपास 70 विद्यार्थी असावेत त्या शाळेत, 60 ते 70च्या दरम्यान, आणि तिथला स्टाफ अशा जवळपास 75 लोकांनी सकाळी 10:30च्या सुमारास तिथे डाळ, पालक, भात, पोळ्या असं जेवण केलेलं होतं. आणि नंतर कार्यक्रमाला सुरुवात झालेली होती. कार्यक्रम ज्या वेळेला सुरुवात झाली त्यावेळेला हे गतिमंद रहिवासी वसतिगृहाचे विद्यार्थी मंडपात गेलेले होते आणि इतर जिल्ह्यातले आलेले सगळे विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी होते. 12 वाजेच्या सुमारास या ज्ञानेश्वर आखरे नावाच्या विद्यार्थ्याला उलटी आणि हगवण असा त्रास झाल्यामुळे त्यांनी शाळा मॅनेजमेंटने विद्यार्थ्याला सईबाई मोटे सामान्य रुग्णालयात पाठवलं होतं. साधारण 13 जानेवारीला संध्याकाळी 8 वाजेच्या सुमारास ज्ञानेश्वर आखरेला बरं वाटल्यामुळे शाळा प्रशासनाने त्याला वसतिगृहात परत आणलं अशी माहिती अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांना मिळाली. त्याला बरं वाटलं होतं आणि म्हणून त्यांना सोडण्यात आलं असं पण त्यांनी कळवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी 14 जानेवारीला 5:30 वाजेच्या ते 6 वाजेच्या सुमारास ज्ञानेश्वरला पुन्हा त्रास जाणवला, काहीतरी पोटदुखीचा असं त्यांच्या प्रशासनाने सांगितलं आणि मग त्याला पुन्हा सईबाई मोठे रुग्णालयात नेलं. त्यानंतर आणखी 2 ते 3 मुलांना पोटदुखीचा त्रास जाणवत होता, त्यांना बहुतेक उलट्याही झाल्या असतील असं ऐकलं बहुतेक, आणि त्यानुसार मग त्यांना सईबाई मोठेला पाठवलं. दरम्यान साधारण 8 वाजेच्या आसपास ज्ञानेश्वरला मृत घोषित केलेलं होतं डॉक्टरांनी. आणि मग त्यानंतर हे जे विद्यार्थी गेलेले होते, ज्यांना पाठवलेलं होतं सईबाई मोठ्याला, त्यांना अकोल्याला रिफर केलं. ते विद्यार्थी अकोल्याला. मग आरोग्य यंत्रणेने लगेच वसतिगृहाच्या ठिकाणी भेट दिली आणि त्या ठिकाणी त्यांनी पोरांचं स्क्रीनिंग केलं, स्कॅनिंग केलं असेल बहुतेक, आणि त्या मुलांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवलं. आणि त्यातल्या ज्या 9 मुलांना ज्यांनी सांगितलं की आमचं पोट दुखतं आहे किंवा त्रास होतो आहे, त्यांना मग सईबाई मोठे रुग्णालयात दाखल ठेवलं. अन्न सुरक्षा अधिकारी ज्या वेळेला घटनास्थळी पोहोचलेले होते 14 तारखेला जशी माहिती मिळाली त्या ठिकाणी गेले, त्यावेळी शाळा प्रशासनाला त्यांनी विचारलं की प्रिपेअर्ड फूड जे होतं तुमचं ते काही आहे का, तर ते शिल्लक नव्हतं किंवा ते उष्ट उरलेलं असेल तर ते टाकून देतात असं त्यांनी सांगितलं. त्या दिवसाचं काहीही अन्न 13 तारखेचं नसल्यामुळे 14 तारखेला अन्नपदार्थ तयार करण्यासाठी जे रॉ मटेरियल वसतिगृहामध्ये असतं त्या रॉ मटेरियलचे नमुने अन्न सुरक्षा अधिकारी यांनी घेतलेले आहेत.